बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन धर्म की, गोमाता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते हर हर. नाशिक हे कालही आमचं होतं, आजही आमचं, उद्याही आमचं राहणार आहे. त्यामुळे मी एवढंच सांगतो, या निवडणुकीमध्ये आपल्याला पुन्हा एकदा पूर्ण बहुमत भारतीय जनता पक्षाला द्यायचं आहे. आता संक्रांत येते आहे, या संक्रांतीला आसमंतामध्ये कमळाचीच पतंग उडाली पाहिजे आणि बाकी सगळ्या पतंगी हो काठ झाल्या पाहिजे.
गणेशोत्सव पुण्यातला का मुंबईतला?
गणेशोत्सव पुण्यातला.